सर्व अंबेजोगाईकरांना जोशाबा बचत गटाच्या वतीने मी मानाचा मुजरा करतो. येत्या 10 ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट, सत्यशोधक, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्तानं हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे आळंदी देवाची, जे कीर्तनातून समाज प्रबोधन असा एक नवा आशय विषय घेऊन अखंड महाराष्ट्रासमोर आपली सेवा देत असतात, असे वंदनीय ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी मुकुंदराज सभागृह, नगरपालिका अंबेजोगाई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. अंबेजोगाई व अंबेजोगाई परिसरातील सर्व कीर्तनप्रेमी, सर्व मान्यवरांना मी नम्र विनंती करतो की येत्या 10 ऑगस्ट रोजी आपण हबप ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी अवश्य आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना नम्रपणे सूचित करतो की महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं कीर्तनाचा कार्यक्रम हा एक आगळा वेगळा प्रयोग महाराष्ट्रात पहिल्यांदाच असेल असे मला तरी वाटते. या कीर्तनाची संधी आपण आंबेजोगाईकरांनी सोडू नये अशी पुन्हा एकदा मी जोशाबा बचत गटाच्या वतीने सर्व आंबेजोगाईकरांना विनंती करतो. धन्यवाद.
अंबाजोगाई व अंबाजोगाई परिसरातील सर्व तमाम जनतेला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या ज्ञानेश्वर महाराज वाबळे देवाची आळंदी यांच्या कीर्तनाची सेवा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व तमाम जनतेने महाराष्ट्रामधील हा होत असलेला पहिलाच प्रयोग आहे की आतापर्यंत केवळ परिवर्तनवादी कार्यक्रमाला परिवर्तनवादी विचाराचेच लोक येतात, त्यांचेच कार्यक्रम होतात, ऐकतात. परंतु ज्ञानेश्वर महाराज वाबळे हे गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये त्यांच्या वारीमध्ये असोत, देवाच्या आळंदी इथं असो किंवा ते महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं कीर्तनरूपी सेवा देतात त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाई, भीमाई, जिजाई अशासारख्या परिवर्तनवादी विचारी व ज्यांना महाराष्ट्र आणि देशाच्या जडणघडणीसाठी ज्यांनी मोलाचं काम केलेलं आहे, या सर्वांचे विचार ते आपल्या कीर्तनातून मांडत असतात व त्यामुळं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आदरणीय वाबळे महाराजांचा चाहता वर्ग निर्माण झालेला आहे. आणि याचीच प्रेरणा घेऊन आम्ही आतापर्यंत केवळ परिवर्तनवादी कार्यक्रम परिवर्तनवादी विचारांचेच होत होते, परंतु ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांचं हे अलौकिक असं काम पाहून आम्ही भारावलो गेलो आणि त्यांना परिवर्तनाची या कीर्तनरूपी सेवेतून समाज जागृत करण्याची ही जी काही संधी आहे ती संधी अंबाजोगाईकरांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर यासाठी सर्व अंबाजोगाईकर व अंबाजोगाई परिसरातील जनतेनं या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, मोठ्या संख्येनं यावं, आपली उपस्थिती ते दर्शवावी असं जोशेबा पुरुष बचत गटाच्या वतीनं मी सर्वांना नम्र निवेदन करतो. तरी आपण मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला यावं व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि परिवर्तनवादी विचारांचा अंगीकार करावा. तरी सर्वांना विनंती की उद्या येणाऱ्या रविवारी दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता मुकुंदराज सभागृह अंबाजोगाई या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा सहभाग वाढवावा व परिवर्तनवादी विचारांचा अंगीकार करावा एवढी नम्र विनंती करतो. धन्यवाद.